श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुचरित्र अध्याय अठरावा. श्री गणेशाय नमः. जय जयाजी सिद्धमुनी, तू तारक भवानी, सुधारस आमुचे श्रवणी पूर्ण केला दातारा. गुरुचरित्र कल्पतरुवन ऐकता न धाय माझे मन, कांक्षा पावे अंतःकरण, कथामृत ऐकावया. ध्यान लागले श्री गुरुचरणी, तृप्ती नोहे अंतःकरणी. कथामृत संजीवनी आणिक निरूपी दातारा. येणे परे सिद्धासी विनवी शिष्य भक्तीसी, मस्तक ठेवी चरणांसी, कृपा भाकी तयवेळी. शिष्य वचन ऐकोनी संतोषले सिद्धमुनी, सांगतात विस्तारोनी, ऐका श्रोते एकचित्ते. ऐक शिष्या शिखामणी, धन्य धन्य तुझी वाणी, तुझी भक्ती श्री गुरुचरणी तल्लीन झाली निश्चये. तुझ करिता आम्हासी चेतन झाले परियेसी, गुरुचरित्र आद्यतेसी स्मरण झाले अवधारा. भिल्लवडी स्थान महिमा निरूपिले अनुपमा, पुढील चरित्र उत्तमा सांगेन ऐक एकचित्ते. क्वचित काळ तये स्थानी श्री गुरु होते गौप्य होऊनी, प्रगट झाले म्हणून पुढे निघाले परेसा. वरुणासंगम असे विख्यात दक्षिण वाराणसी म्हणत, श्री गुरु आले अवलोकित, भक्ता अनुग्रह करावया. पुढे कृष्णतटाकांत श्री गुरु तीर्थे पावन करीत, पंचगंगा संगम ख्यात तेथे राहिले द्वादशाब्दे. अनुपम तीर्थ मनोहर जैसे अविमुक्त काशीपुर, प्रयागा समान तीर्थ मनोहर म्हणून राहिले परेसा. कुरवपूर ग्राम ग्रहण कुरुक्षेत्र तेची जाण, पंचगंगा कृष्णा संगम अतिउत्तम परियसा. कुरुक्षेत्री जितुके पुण्य तयाहुनी अधिक जाण, तीर्थ असे अगम्य म्हणून राहिले श्री गुरु. पंचगंगा नदीतीरी प्रख्यात असे पुराणांतरी, पाच नावे आहेत थोरी सांगेन ऐक एकचित्ते. शिवा भद्रा भोगावती कुंभी नदी सरस्वती, पंचगंगा नामे ख्याती महापापे संहारिती. ऐशा प्रख्यात पंचगंगा आल्या कृष्णेची या संगा, प्रयागाहुनी असे चांगा संगमस्थान मनोहर. अमरापूर म्हणून ग्राम स्थान असे अनुपम, जैसा प्रयाग संगम तैसे स्थान मनोहर. वृक्ष असे औदुंबरू प्रख्यात जाणा कल्पतरू, देव असे अमरेश्वरू तया संगमी जाणपा. जैसी वाराणसीपुरी गंगा भागीरथी सरी, पंचनदी संगम थोरी तत्समान असे परियसा. अमरेश्वर सन्निधानी वसती चौसष्ट योगिनी, शक्तितीर्थ निर्गुणी प्रख्यात असे परियसा. अमरेश्वर लिंग बरवे तयासी वंदोनी स्वभावे, पूजिता नरे अमर व्हावे विश्वनाथ तोची जाणा. प्रयागी करिता माघस्नान जे पुण्य होय स्था साधन, शतगुण होय त्याहून एक स्नाने परियेसा. सहज नदी संगमात प्रयागा समान विख्यात अमरेश्वर ब्रह्म परब्रह्म सत्य तया स्थानी बसतसे. या कारणे तया स्थानी कोटी तीर्थे असती निर्गुणी. कृष्णा वेण्या दक्षिण वाहिनी त्यासहित निरंतर. अमित तीर्थे तया स्थानी सांगता होय विस्तार पुराणी. अष्टतीर्थे असती गुणी तया कृष्ण प्रवाहात. उत्तर दिशे असे देखा वाहे कृष्णा पश्चिमाभिमुखा. शुक्रतीर्थ नाम ऐका ब्रह्महत्या पापे जाती. औदुंबर सन्निधेसी तीन तीर्थे परियेसी. एकाहून एक अधिकेसी तीर्थे असती मनोहर. पाप विनाशी काम्यतीर्थ तिसरे सिद्ध वरदतीर्थ अमरेश्वर सन्निधार्थ अनुपम तीर्थे असती पै. पुढे संगम षटकुळात प्रयागतीर्थ असे ख्यात. शक्तितीर्थ अमरतीर्थ कोटीतीर्थ परियेसा. तीर्थे असती अपारी सांगता ग्रंथ विस्तारी. या कारणे श्री गुरु त्या पुरी राहिले तेथे द्वादशाब्दे. कृष्णावेणी नदी हो दोन्ही पंचगंगा मिळोनी सप्तगंगा संगम सगुणी काय सांगो महिमा त्याचा. ब्रह्महत्यादी पातके जळूनी जाती स्नाने एके. ऐसे सिद्धस्थान निके सकळाभीष्टे होती तेथे. काय सांगो त्याचा महिमा आणिक द्यावया नाही उपमा. दर्शन मात्रे होती काम्या स्नानफळ काय वर्णू. साक्षात असे कल्पतरू स्वयंभू वृक्ष असे औदुंबरू. गौप्य होता अगोचरू राहिले श्री गुरु तयस्थानी. भक्तजन तारणार्थ होईल तीर्थ प्रख्यात राहिले तेथे श्री गुरुनाथ म्हणून प्रगट जाहले. असता पुढे वर्तमानी भिक्षा करावया प्रतिदिनी. अमरापूर म्हणजे ग्रामी जाती श्री गुरु परेसा. तया ग्रामी द्विज एक असे वेदाभ्यासक भार्या त्याची पतिसेवक पतिव्रता शिरोमणी. सुशील असे ब्राह्मण शुष्क भिक्षा करी आपण कर्ममार्गे आचरण असे सात्विक वृत्तीने. तया विप्रमंदिरात असे घेवडा वेल उन्नत शेंगा असती अमित त्याने उदरपूर्ती करीतसे. एखादे दिवशी ब्राह्मणासी वरून मिळे परियेसी. तधी शेंगा रांधुनी हर्षी दिवसक्रमी येणे परी. ऐसा ब्राह्मण दरिद्री याचक वृत्ती उदर भरो. पंचमहायज्ञ कुसरी अतिथी पूजे भक्तीने. भक्तिपूर्वक श्री गुरुसी पूजा करी नेमेसी. घेवड्याच्या शेंगा परियेसी करी शाख नैवेद्या. वर्तता श्री गुरु एके दिवशी तया विप्रमंदिरासी गेले आपण भिक्षेसी. नेले विप्रे भक्तीने भिक्षा करून ब्राह्मणास आश्वासिती अतिसंतोष.
गेले तुझे दरिद्र दोष म्हणूनी निघतो तये वेळी. तया विप्रगृहात जो होता वेल उन्नत घेवडा नामे विख्यात अंगड सर्व वेष्टिले. तया वेलाचे जे का मूळ श्री गुरु छेदिती तत्काळ टाकुनी देती सकळ गेले आपण संगमासी. विप्र वनिता तयावेळी दुःख करीती पुत्र सकळी म्हणे पहा हो दैवबळी कैसे देवे केले आम्हा. आम्ही तया यतीश्वरासी काय उपद्रव केला त्यासी छेदिले आमच्या ग्रासासी टाकून दिले भूमीवरी. ऐशा परी ती नारी दुःख करी अनिवारी पती तिचा कोपेवरी म्हणे प्रारब्ध प्रमाण. भ्रतार म्हणे तये वेळी जे होणार जया काळी निमित्त करी चंद्रमौळी तया अधीन विश्व जाण. विश्वव्यापक नारायण उत्पत्ती स्थिती लया कारण पिपीलिकादी स्थूल जीवन समस्ता आहार करीत असे. आयुरत्नम प्रयच्छती ऐसे बोले वेदश्रुती पंचानना आहार हस्ती केवी करीतसे प्रत्यही. चौऱ्याऐंशी लक्ष जीवांशी स्थूळ सूक्ष्म समस्तांसी निर्माण केले आहारांसी उत्पत्ती केली तदनंतर. रंकाराया एकची दृष्टी करुनी पोषितो हे सृष्टी अमुचे प्रारब्ध असे ओकटी तैसे फळ आपणासी. पूर्वजन्मी निक्षेपण सुकृत अथवा दुष्कृत जाण भोगणे आपुले आपण पुढिल्यावरी काय बोल. आपुले दैव असता उणे पुढिल्या बोलती मूर्खपणे जे पेरिले ते भक्षणे कवणा बोल सांगे मज. बोल ठेवीसी ईश्वरासी आपुले अर्जित न विचारीसी ग्रास घेतला म्हणसी अविद्या माया वेष्टोनी. तो तारक आम्हासी म्हणून आला भिक्षेसी नेले आमच्या दारिद्र्यासी. तोची तारील अंती आम्हा. येणे परे स्त्रियेसी संबोधित परियेसी काढून वेलशाखेसी टाकिता झाला गंगेत. तया वेलाचे मूळ जरी जे का होते आपुल्याद्वारी टाको म्हणून द्विजवरी खणिता झाला त्या काळी. काढिता वेल मुळाशी लागला कुंभ निधानेसी आनंद झाला बहुवसी घेऊन गेला घरात. म्हणे नवल वर्तले यतीश्वर प्रसन्न झाले म्हणून वेलासी तोडले निधान लाधले आम्हासी. नर नव्हे तो योगेश्वर होय ईश्वरी अवतार आम्हा भेटला दैन्यहर म्हणती चला दर्शनासी. जाऊनी संगमी गुरुपासी पूजा करीती भावेसी वृत्तांत सांगितला तयासी तये वेळी हर्षयुक्त. श्री गुरु म्हणती तयासी तुम्ही हे न सांगावे कवणासी अखंड लक्ष्मी तुमचे वंशी आम्हा प्रगटता जाईल. ऐशा परिद्विजासी सांगती श्री गुरु परियसी सुखी असावे आमच्या गृहासी.
पुत्र पौत्री नांदावे. ऐसा वर लादोन गेला घरी तो ब्राह्मण. श्री गुरुकृपा असे जाण दर्शन मात्रे दैन्य हारे. ज्यासी होईल गुरुकृपा त्यासी कैसे दैन्य बापा. कल्पवृक्ष आश्रय करिता विघ्न कैचे तया घरी. दैवे जण उणा असे नरू तेणे भजावा श्री गुरु. तोची पावेल पैल पारू पूज्य होय सकळ लोका. जोका भजेल श्री गुरु ते इहपर साधे तयांते. अखंड लक्ष्मी सदनाते अष्टेश्वरे नांदती. सिद्धमुनी नामधारकासी श्री गुरुमहिमा असे ऐसी. भजावे मनोभावेसी कामधेनू तुझे घरी. गंगाधराचा नंदन सांगे गुरुचरित्र विस्तारून. पुढील कथामृतपान ऐका श्रोते हो एकचित्ते. इति श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरो श्री नरसिंह सरस्वती उपाख्याने सिद्ध नामधारक संवादे विवेकसार अयाचित विप्रदैन्य हरणम नाम अष्टदशोध्याया ओवी संख्या त्र्याहत्तर. श्री गुरुदत्तात्रेयार्पणमस्तु.